नमस्कार मंडळी, Amrpali,s annpurna kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण बेसन भाकरी. सर्वात पहिल्यांदा मी बेसन पीठ, शेंगाचं कूट, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता हे सर्व तयारी करून घेतलेली आहे. हिरवी मिरचीची पेस्ट पण बनवून घेतलेली आहे आणि आपण याच्यासाठी वापरणार आहोत जिरी, मोहरी आणि हळदी पावडर. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर मोहरी तडतडली की जिरे टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आपला छान परतला की लगेचच आपण याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. आणि कांदा मस्त परतून घ्यायचा, थोडंसं मीठ पण टाकायचं आणि हळदी पावडर टाकायची. आणि बघा, हळदी पावडर टाकल्यानंतर एकदम मस्त असा कलर येतो आणि छान आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं कांदा मस्त भाजला की. आणि मिरची पण व्यवस्थित भाजली पाहिजे, नाहीतर कच्ची टेस्ट येते त्याच्यामध्ये. मग पाणी टाकल्याच्या नंतर आता आपल्याला याला उकळी येईपर्यंत वाट बघायची आणि त्याच्यानंतर बेसन पीठ आहे ते वरतून टाकायचं आहे. आणि बेसन पिठामध्ये मी 1 चमचा कूट मिक्स केलेला आहे, शेंगादाण्याचं कूट, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते आपल्याला वरतून टाकायचं आहे. बरेच जण काय करतात, त्या बेसन पिठामध्येच पाणी घालतात, पण तसं बेसन खाणं आणि हे बेसन खाणं खूप वेगळी डिफरंट टेस्ट लागते. नक्की असं करून बघा. आणि या प्रकारे तुम्हाला एका हाताने चमच्याने ढवळून एका हाताने तुम्हाला त्याच्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. आणि शेवटी पूर्ण गाठी कमी गॅसवरती छान फोडून घ्यायच्या आहेत चमच्याने. आणि एका साईडला मी लगेचच भाकरी बनवून घेत आहे. बघा किती मस्त भाकरी टम्म फुगलेल्या आहेत. आमच्या घरी तर बेसनासोबत भाकरीच आवडते सगळ्यांना. तुम्ही काय बनवता नक्कीच मला कमेंट करून सांगा. बघा अशा गरमागरम भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आणि आपला तयार आहे झुणका भाकरी कांदा, एकदम गावरान पद्धतीचा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. धन्यवाद.